विनोदाला विषय नसतो, तर प्रत्येक विषयात विनोद दडलेला असतो, असं मत झी टॉकीज फेम एकपात्री कलावंत अजित कुमार कोष्टी यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज नगर परिषद आयोजित व्याख्यानमालेत हसवणूक या एकपात्री कार्यक्रमाच्या माध्यमातून दुसरं पुष्प गुंफताना अजित कुमार कोष्टी बोलत होते. गडहिंग्लज नगरपरिषदेच्या व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवशी अजित कोष्टी यांचा हसवणूक कार्यक्रम सादर झाला. राजश्री कोल्हे यांनी प्रास्ताविकात व्याख्यानमालेची माहिती दिली. मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे अजित कोष्टी यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण होते. प्रत्येक माणसाच्या जीवनात ताणतणाव, विवंचना असतात, पण हसण्यामुळे जगणं सुखकर होतं. गण्या या काल्पनिक पात्राच्या माध्यमातून अजितकुमार कोष्टी यांनी माणसांचा कंजूसपणा, बायकोचा संशयी स्वभाव, नवऱ्याचा इरसालपणा, corona काळात घडलेल्या गमती जमती, ट्रकच्या मागच्या बाजूस लिहिलेली खुमासदार सुभाषितं, ST स्टँडवरील चमत्कारिक उद्घोषणा, प्रवासातील प्रासंगिक विनोद, दैनंदिन जीवनात स्त्री आणि पुरुष यांनी एकमेकांच्या भूमिका केल्यास घडणारे संभाव्य विनोद, मुलगी बघण्याचा कार्यक्रम ते मधुचंद्र अशा विविध विषयांवर विनोद, चुटके, किस्से, मार्मिक टिप्पणी यांचं साभिनय कथन करत सुमारे 2 तास श्रोत्यांना मनमुराद हसवलं. हसण्यामुळं शारीरिक व्याधींचं निर्मूलन होत नसलं तरी खळखळून हसताना माणूस वेदना विसरतो आणि त्याची सहनशक्ती वाढते, असे विचार कोष्टी यांनी मांडले. यावेळी गडहिंग्लजचे तहसीलदार ऋषिकेश शेळके, pudhari चे विभागीय प्रतिनिधी प्रवीण अजगेकर उपस्थित होते.